बघा, एका विशिष्ट रकमेवर 10% वार्षिक चक्रवाढ व्याजाने 3 वर्षात 2648 रुपये चक्रवाढ व्याज प्राप्त होते. तर ती रक्कम कोणती असा प्रश्न विचारला. मला असं वाटते 2648 रुपये हे चक्रवाढ व्याज प्राप्त होते, नाही का? बरं, असू द्या. हा प्रश्न, ती रक्कम कोणती? साधारणतः चक्रवाढ व्याज या प्रकरणावरील उदाहरणं सोडवत असताना आम्ही ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर छेदस्थानी 100 कंसाचा घात एन. आता मात्र हा प्रश्न सोडवायचा, ती रक्कम कोणती? इथं फक्त या सूत्रासोबत वजा पी घ्या. एच्या ठिकाणी जे प्राप्त होणार चक्रवाढ व्याज आहे ते इथं नोंदवा 2648. इथं पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट काढायची, सूत्रामधला पी काढायचा. प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजे मुद्दल. आता 1 अधिक आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट इथं दर्शवलेला 10% नोंदवा, छेदस्थानी 100 मांडा. यांच्या ठिकाणी नंबर ऑफ इयर म्हणजेच प्रश्नामध्ये दर्शवलेली ही मुदत, समोर हा वजा पी. लेकरांनो, 2648 हे तर सर चक्रवाढ व्याज आहे, याच्या ठिकाणी तुम्ही का मांडलं? हे म्हणजे टोटल, याला ग्रॉस अमाऊंट म्हणून आम्ही रास म्हणतो. पण हे अशा पद्धतीचे काही गणित नागमोडी वळणाचे, याला उत्तराच्या आयामाप्रमाण पर्यंत न्यायचं म्हणजे कधी कधी आपणही नागमोडी वळण घ्यायचे असतात. पुढे चला सर. 2648 हे प्रिन्सिपल अमाऊंट, याला जरा संक्षिप्त केलं लेकरांनो, एक अधिक तर 10 एक 10, दाहो दाहो 100 असं काहीसं स्वरूप, समोर वजा पी. तर 2648 बराबर पी कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंश अधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे. म्हणजे 10 एक 11, म्हणजे 10 एक 10 एक 11, छेदस्थानी 10 हा घन वजा पी. आता पुढे चला सर, 2648 बराबर पी कंसामध्ये याला जर संक्षिप्त केलं तर 1.1 असं काहीसं उत्तर वजा पी. 2648 बराबर पी. लेकरांनो 1.1 चा घन किती होतो वाटल्यास तुम्ही कॅल्क्युलेट करा, 1.331 एवढा होतो. हे वजा पी, इथं पी आहे, इथं पी आहे, आम्ही हे पी कॉमन घेऊ शकतो. 2648 हे पी कॉमन घ्यायचे म्हणजे 1.331 इथं वजा 1 येणार. गोष्ट तुमच्या लक्षात आली का? पी सोबत हे पद सुद्धा गुणिला आहे, पी सोबत हे पी सुद्धा गुणिला आहेत, म्हणजे पी गुणिला हे 1 म्हणजे वजा 1, पी गुणिला वजा 1 काय होणार तर वजा 1 पी. हे 1 पीच आहेत, लक्ष द्या, हे पी नसून नुसते, हे नुसते पी नसून 1 पी आहेत. जेव्हा पी ने या वजा 1 ला गुणाल तेव्हा वजा पी असं उत्तर प्राप्त होते. 2648 बराबर पी. आता सोबत 1.331 मधून हा वजा 1 करायचा, 2648 बराबर पी. आता हा कंसामधला भाग वजाबाकीचा, वजाबाकी काय येणार तर 0.331 येईल लेकरांनो. पी सोबत हा कंस गुणिला म्हणून 2648 कडे येताना हे 0.331 भागीला हा समोर पी एकटा करा. गणिताला एखाद्या वेळेस खाली जर स्टेप घेतली आम्ही, इकडे घ्या वाटल्यास सर, इकडे घ्या, म्हणजे 2648 भागीला आहेत 0.331, समोर आहे पी. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी 0 घ्या, मात्र 0 किती घ्या तर इथं दशांश चिन्हानंतर 3 स्थळं, 3 घरं, 3 संख्या, 3 अंक आहेत, म्हणून अंशस्थानी 2648 सोबत गुणिला एकावर 3 शून्य असलेली संख्या गुणिला घ्या किंवा डायरेक्ट 3 शून्य वाढवा. ओके, तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. हे काही गणितीय गुणधर्म असतात, आम्ही पाठ केले पाहिजे. म्हणजे हे दशांश चिन्ह गायब. लेकरांनो हा भाग जातो 8 न, म्हणजे आता उरलं काय होतं 8 गुणिला 1000 समोर हे पी. हा गुणाकार जेव्हा करू जाल तेव्हा 8000 रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. ती रक्कम कोणती सर? 8000 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी झाल्याशिवाय राहू नका. म्हणजे तिथं लय मोठी फी असेल वगैरे तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला भ्रम दूर करतो. जवळजवळ ही सेवा निशुल्क आहे. माझ्या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या हेतुपोटी सराव म्हणून हा ग्रुप, जिथं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील लेकरं सराव करतात. आणि तुमच्या हिताची गोष्ट एक कॉमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज मोफत मिळवा. ओके.
मुद्दल काढणे, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.